शांतता राखून आदेश पाळण्याची माझी तयारी ठेका नाही. पूर्ण परेडचे नेतृत्व करत आहेत राज्य पोलीस निरीक्षक पांडुरंग तलारे आणि त्यांना deputy parade commander PSI Golwal. त्यांच्यासमोर प्लाटून क्रमांक 1 आणि प्लाटून कमांडर आहेत SP Rathod, AP Tangde, police उपनिरीक्षक. प्लाटून क्रमांक 2 चे platoon commander V Narwale API आणि सुपर एन. माझ्यासमोर येणारा आमचा महिला भगिनींचा प्लाटून आणि प्लाटून कमांडर NG Khore PSI आणि सुपर BR Kulkarni police उपनिरीक्षक. तर निशान टोली तिरंगा ध्वज आणि महाराष्ट्र पोलिसांना ध्वज पोलीस अंमलदार दुसरा महिला भगिनींचा प्लाटून प्लाटून कमांडर पल्लवी जाधव आणि सुपर NV Katkar. Parade पाहून जनतेमध्ये पोलीस दलाबद्दल पोलीस दलाची ताकद, शिस्त व तयारी त्या ठिकाणी अधोरेखित होती. राष्ट्रीय ती आम्हाला परेड शिकवते. आमच्या बांधवांना सिनियर असो, ज्युनियर असो, सर्वजण असो, सर्वांना सोबत घेऊन एका रिदममध्ये एक चालीसोबत पहा, सर्वांचा बँडच्या ठोक्यावरती एकच पाऊल पडतोय, डावा तर डावा आणि उजवा तर उजवा, त्यासोबत एक हात एक.
जय श्रीमान. श्रीमान, यहाँ पर हर परेड समाप्त है. निशान को कूच करने की अनुमति चाहता हूँ.
द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला आहे कोरडे गणपती मंदिर, काळे गल्ली, बीड. आपण सण वार उत्सव गणेश मंडळ, श्री संत सावतामाळी चौक, बीड. सण उत्सव साजरे करत असताना ही सर्व मंडळी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखत आपली सण उत्सव साजरे करत.
मानून
पोलीस डॉग हे पोलीस दलाचे मूक पण अत्यंत शूर सैनिक आहे. ते न बोलता आपले कर्तव्य पार पाडतात आणि अनेक वेळा मानवी जीव वाचवतात. समाजाच्या सुरक्षेसाठी त्यांचे योगदान अमूल्य आहे.
ही सुद्धा अतिशय अग्रेसिव्ह असलेला श्वान आणि त्याचा प्रकार आहे जर्मन शेफर्ड. सर्वात अग्रेसिव्ह म्हणून ओळखला जातो तो जर्मन शेफर्ड आणि आमच्या बीड पोलीस दलासाठी काम करतो, त्याचं नाव आहे बोल्ट. ज्या बॅगमध्ये अंमली पदार्थ आहे तीच बॅग, त्या दोन बॅग ज्यांनी सोडलेल्या नाही तो आमचा बोल्ट आणि त्याचे हँडलर आहे पोलीस हवालदार वकले, ज्याला AIPDF मध्ये माणूस उभा आहे आणि जिथे आर्टिकल ठेवलेलं आहे ते शोधण्याचं काम, या व्हेकलमध्ये आर्टिकल शोधण्याचं काम मार्शल करत आहे. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो आहे, जेव्हा 15 ऑगस्ट 25ला आपलं संचलन संपन्न झालं आणि सन्माननीय मंत्री महोदय अजितजी पवार साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे तथा पालकमंत्री यांच्या समोर आमच्या बीड पोलीस दलाचं प्रात्यक्षिक झालं होतं. तेव्हा सुद्धा दादांनी सांगितलं की वेगळी कमांड, दुसऱ्या माणसाने कमांड दिली, त्याला जर खायला दिलं तर खातो का? ते प्रात्यक्षिक त्यांनी स्वतः पाहिलं होतं आणि ते कुठलंही अन्न त्यांनी ग्रहण केलं नाही. ज्याच्या हँडलरनी त्याला अन्न दिलं त्याच हँडलरचं अन्न त्यांनी खाल्लं. असे प्रात्यक्षिक आणि खणखणीतपणा आमच्या बीड पोलिसांच्या श्वानांचा आहे, जे की मंत्री महोदयांनी सुद्धा त्याची दाद दिली होती. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आमच्या बीड डॉग युनिटसाठी.
ड्राइवर साइड से उनके पास, उनके pass.
हस्तक आहेत पोलीस अंमलदार येवले आणि दुय्यम हस्तक आहेत पोलीस अंमलदार दुबाले. गुन्ह्यांची उकल करण्यामध्ये ज्याचा हातखंडा आहे तो म्हणजे शॉन रॉकी. फक्त स्मेलवरती कसा शोध लावतो त्याचं प्रात्यक्षिक आपण पाहतो आहोत. गुन्हेगारांचा शोध कसा लावला जातो आणि पोलीस तपासामध्ये त्यांचा मदत कशी होते. पहा, आमच्या रॉकीचा चेहरा मंचाकडे आहे आणि आर्टिकल त्याच्या एकदम वेगळ्या बाजूला आम्ही ठेवत आहोत. त्याला कुठली गोष्ट दिसत नाहीये तरी सुद्धा स्मेलवरती कसा शोधून आणतो आमचा रॉकी.
Okay okay NT. Bomb शोधक बाळासाहेब तुपेकर गाडी.
ब्लास्टिंग पोस्ट ठेवली जाते आणि ती सर्च कशी करायची अशी उत्कृष्ट कामगिरी करत बीड पोलिसांसाठी अभिमानास्पद असलेला हा कॅम्प.
फोन लावतो.
आमचा डॉग हँडलर आणि डॉग दोघांपैकी कोणालाही माहिती नाही की कुठल्या व्हेकलमध्ये एक्सप्लोजिव्ह आहे, परंतु त्याला पूर्णपणे काळजीपूर्वक तपासण्याचं काम चॅम्प करतो आहे. क्रिटिकल गुन्ह्यामध्ये उकल करण्यासाठी आम्हाला पोलिसांसोबत श्वानांची सुद्धा मदत होत असते आणि आमच्या पोलीस दलामध्ये जे कार्यरत आहेत असे श्वान यांचा प्रात्यक्षिक आपण सर्वजण पाहतो आहोत. आमच्या चॅम्पने एकूण 5 गुन्ह्यांची उकल करण्यामध्ये आम्हाला यश प्राप्त करून दिलेलं आहे आणि त्याचा मोलाचा सहभाग काळजीपूर्वक सर्चिंग. हँडलर पोलीस अंमलदार कुठे?
हा, ओके, रेडी, रेडी झालं.
Okay. Thank you.
3-4 वर्ष.
ओके.
वशीलाबाजी नहीं होनी चाहिए.
सर.
मी जाते ना.
11:30 सर.
छोट्या छोट्या मुली सर, नववी दहावीतल्या, ते विषय एका मुलीसोबत तीन मुलं फ्रेंडशिप.
शिक्षणाच्या वयात आपल्याला शिक्षणच घ्यायचं आहे, आपल्या पायावर उभं राहायचंय की जेणेकरून कोणीही तुमच्याकडे वाईट नजरेनं बघणार नाही. तेवढा स्ट्रॉंग आपल्याला बनायचं आहे. आणि जर कोणी आपल्याला त्रास द्यायचा प्रयत्न केला तर आपल्याला सेल्फ डिफेन्स पण करता आला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी आई वडील, भाऊ बहीण किंवा पोलीस प्रत्येक ठिकाणी असणार आहे का? नाही असणार आहे. कधीतरी अशी वेळ येईल की तुम्ही एकटे आहात आणि तुमच्यावरती अत्याचार व्हायचा काही प्रसंग आला, तर अशा वेळेस आपल्याला सेल्फ डिफेन्स करायचा आहे. मग आता सेल्फ डिफेन्स कसा करायचा? प्रत्येकाला असं वाटतं की आमच्यासोबत, आमच्याजवळ तर काही शस्त्र नाहीये. तुम्ही बघा, त्याला विचारा, काय आहे तुझं नाव, कशाला मला बघतोय, का बरं आला माझ्या पाठीमागं? एवढं बोलायची आपल्यात हिंमत असली पाहिजे. आणि ती हिंमत जर आपल्यात असली ना तर कोणी तुमचा पाठलाग करणार नाही, कोणी वाईट नजरेने बघणार नाही.
रस्सी मत पकड़ो, रस्सी मत पकड़ो.
वो वाली देख, बहुत भारी.
ग्लॉक पिस्टल है, ग्लॉक दिखा है ना उसमें, ये ग्लॉक है, ग्लॉक. हाँ, ये ग्लॉक पिस्टल है. इसमें 15 राउंड आते हैं. ये राउंड है उसके. 15 राउंड भरने के बाद तो आपको
बच्चे जो है.
आपल्या बीड शहराजवळ वाढदिवस, धार्मिक कार्यक्रम, लग्न, शुभारंभ यासाठी हॉटेल साई स्वरूप रेस्टॉरंट येथे खास ऑफर. पहिल्या 11 बुकिंगसाठी 11,000त लॉन, स्टेज, गार्डन जागा अल्पदरात उपलब्ध. तसेच सुसज्ज हॉल, निसर्गाच्या सानिध्यात सर्व सोयी उपयुक्त, स्वच्छ परिसरात जेवणाची उत्तम सोय, तेही आपल्या बीड शहराजवळ. संपर्क: नगर रोड, म्हसोबा फाटासमोर, साई स्वरूप रेस्टॉरंट, बीड.
35 से 50 तक ये चलता है।
और इसकी रेंज?
इसका रेंज ये अपने को एलिवेशन देके फायर करना पड़ता है। ये जो है, इसको ऐसा खोलने का, ये सेल डालने का, इसको कॉक करने का, एलिवेशन देके फायर करने का। ये क्यों यूज़ किया जाता है? ये मॉब जो रहता है, मॉब को तितर बितर करने के लिए, पब्लिक को भगाने के लिए।
पब्लिक को भगाने के लिए.
वो पिस्टल ऑटोमेटिक पिस्टल है। ये
देखो स्मोक.
ये ग्रेनेड, ये हैंड ग्रेनेड है। ये जो गन है, ये गन दूर फेंकती है, अपना हाथ उतना दूर नहीं फेंक सकता, अपन फेंकने का रहता है। ये पिन निकाल के, सेफ्टी पिन निकाल, सेफ्टी पिन निकालने के बाद ये फेंका जाता है। ये एलिवेशन देखो, 4 सेकंड का टाइम रहता है इसमें।
और ये छोटा?
हाँ, ये chilli spray, chilli spray. आंखें में नहीं, ऐसा हवा हवा में भी मारे अपन, हवा में मारे में भी हो जाता है।
साहेब यायले.
अपने अंदर
नाही सर, मग तुम्हाला जा, हा जावा मध्ये.
वो 12 बोर है, 12 बोर पंप मशीन गन है, कॉक करने का सिस्टम है। ये उसके राउंड है, ये राउंड इसमें भरे जाते हैं यहाँ से। ये भरने के बाद पार करने का, कॉक करने का सिस्टम। ओके।
ये ले ले.
मराठी नहीं पढ़ सकते। ये सर आ रहा इधर लिखा है बेटा। ये कार्बाइन मशीन गन है, ये ऑटोमेटिक फायर करती है, इसके अम्युनिशन है।
Machine gun.
ये SLR, ये दूर का वेपन है। ये इंसास राइफल है। ये और ये दोनों को मिला के ये बना है।
Machine gun.
AK-47 पूरा इसमें लिए अम्युनिशन भेटता है। कॉक करने का सिस्टम है, ये कॉक करे, मैगजीन लगाने का। ये कॉक करने का। बहुत बेहतरीन वेपन है, बहुत बेहतरीन। ये टेररिस्ट लोग, नक्सलवादी, उनको मारने के लिए काम में आता है। नक्सल और टेररिस्ट खाली उसके लिए यूज करने का। वो था वो वही है ये। ये कार्बाइन वो ये नवा वाला एक है। हाँ, नहीं, ये के नवा वाला है, ये पुराना और नवा।
आगे एक गोली.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.